नमस्कार. रस्त्यावरच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली शाळा. मला असं वाटतं की मातृऋण, पितृऋण आणि समाजऋण, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं, हा संस्कार आपल्या संस्कृतीमध्ये आहे. आणि हा समाजाचं देणं हे आपण किती संवेदनशील आहोत हे आपल्या प्रयत्नातनं दिसतं. अभिजित पोखर्णीकरने जे उपक्रम 5 वर्षापूर्वी सुरू केला, त्याला आता 5 वर्ष होत. करता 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 त्याच्यामध्ये एक मोठी टीम जोडली गेली आणि एक समाजाप्रती आपली असणारी संवेदनशीलता, आपलं असणारं कर्तव्य हे अशा प्रकारच्या उपक्रमातनं आपण करावं असं त्यांना वाटलं. अत्यंत अभिनव, अत्यंत संवेदनशील आणि अत्यंत समाजाची गरज असणारा उपक्रम अभिजित Dada Chi Shala या माध्यमातून चालवतोय. मी त्याचं खूप मनपूर्वक अभिनंदन करतो, त्याच्या टीमचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून होणाऱ्या या सेवेतून ज्यांना खरं म्हणजे आयुष्य नव्हतं अशांना एक आयुष्य देण्याचं काम त्यांच्या हातून घडो अशी ईश्वराला प्रार्थना.